नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी मनोज इंगळे. मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयात पीक विमा योजना येत्या खरीपपासून गुंडाळली जाणार आहे, ती बंद करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. येत्या खरीपपासून याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्राद्वारे कृषी विभागाने आयुक्तांना दिले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना भरावा लागणारा त्यांचा वाटा राज्य शासनानेच भरण्याचा निर्णय दोन वर्षापूर्वी राज्य शासनाने घेतला होता. त्यामुळे या योजनेतील लाभार्थी दुपटीने वाढले आणि गैरव्यवहारात वाढ झाली असल्याचे कारण सांगून आता ही योजना बंद करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. आता पूर्वीप्रमाणेच शेतकऱ्यांना त्यांचा वाटा भरून योजनेमध्ये सहभागी करून घ्यावे असा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. विमा कंपनीच्या कार्यपद्धतीवर शेतकऱ्यांच्या विविध तक्रारी असल्याचे आणि एक रुपयात पीक विमा दिल्यामुळे शासकीय जमिनी आणि देवस्थानच्या जमिनीवर पीक विमा काढून गैरप्रकार करण्यात आल्याचे आणि ऊस भाजीपाला पिकाला या योजनेमध्ये संरक्षण नसल्याने त्याऐवजी सोयाबीन, कांदा, कापूस हे पिकं दर्शवून पीक विमा काढत असल्याचे कारण सांगून आता या ही योजना बंद करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. मित्रांनो, आता इथून पुढे ही योजना कशी असेल, यामध्ये काय बदल होतील हे आपण बघू. मित्रांनो, आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांचा प्रीमियम म्हणजेच हप्ता भरावा लागणार आहे. जो याच्या आधी राज्य सरकार भरत होतं तो आता शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेत केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारितच भरपाई मिळते. अतिरिक्त संरक्षण म्हणजेच राज्य शासनाने स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान, प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न होणे या बाबीचा अंतर्भाव करून पिकाला जे अतिरिक्त संरक्षण मिळवून दिले होते ते आता राहणार नाही. मित्रांनो, ही योजना सरकारने खरंच या कारणामुळे बंद केली असेल का, की जाणून बुजून इतर योजना चालवण्यासाठी आणि राज्याच्या तिजोरीवरचा भार कमी करण्यासाठी या योजनेला जाणून बुजून कात्री लावली गेली? तुमचं मत काय नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.